हं. आनंद भाऊ नमस्कार, जय भीम.
नमस्कार, जय भीम.
तुम्ही आंदोलन करताय, कशा संदर्भात आंदोलन आहे?
आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी यावल तहसीलदार कार्यालयासमोर निळे निशाण संघटनेच्या वतीने जे आंदोलन ठिय्या आंदोलन सुरू झालेलं आहे, तर त्यात आमच्या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या यावल ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी डॉक्टरांची नेमणूक झाली पाहिजे.
हां,
ज्या महिला गर्भवती महिला या ठिकाणी प्रसूती करता येतात त्यांना जर सिजर करायची आवश्यकता पडली तर त्यांचं सिजर या ठिकाणी तात्काळ झालं पाहिजे, त्याकरता डॉक्टर उपलब्ध झाले पाहिजे आणि विविध उपचारांकरता या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक झाली पाहिजे. तसंच या ठिकाणचे जे कंत्राटी स्वरूपाचे जे डॉक्टर या ठिकाणी नेमणूक झालेले आहे बालरोग तज्ज्ञ म्हणून, त्यांची नियुक्ती कधी झाली आणि कोणत्या शर्ती अटींवर झाली त्याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि आतापर्यंत जे ओ पी डी काढतात, मला वैद्यकीय अधीक्षक यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की पाचशे लोक लोकांची आमची ओ पी डी असती, तर जे हां प्रत्येक दिवसाला पाचशे लोकांची ओ पी डी असती, तर पाचशे लोकांची जी ओ पी डी असती तर त्या ओ पी डीला कुठले डॉक्टर, फक्त बालरोग तज्ज्ञ म्हणजे फक्त लहान मुलंच त्या ठिकाणी ओ पी डी देतात का?
रोज? बरोबर.
हां, पाचशे मुलं येतात का रोज? ज्या ओ पी डी करता कोणत्या डॉक्टरांची नेमणूक झालेली आहे या सर्व गोष्टींची चौकशी झाली पाहिजे. आणि जे यावल पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी आहेत, गेल्या दोन ते तीन वर्षापासून, दोन अडीच वर्षापासून आम्ही सतत काही दोन गावांच्या टेंबीकुरण आणि धुळेपाडा या गावांच्या विविध समस्या आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. वारंवार आम्ही त्यांना पत्र दिले, निवेदन दिलं, आंदोलनं केले, तरीही जाणीवपूर्वक गट विकास अधिकारी जे आहेत त्यांनी याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आमच्या आत्तापर्यंतही लक्षात आलेलं नाही.
टेंभीकुरणची काय समस्या आहे विशेष?
टेंबीकुरणची परिस्थिती अशी आहे की एकोणीसशे ब्याण्णवला महाशय आयुक्त नाशिक यांनी ज्या अधिसूचना जाहीर केल्या तर त्या टेंबीकुरण गावाला समाविष्ट केलं पाहिजे ग्रामपंचायतीत, तर आतापर्यंतही ग्रामपंचायतीकडून त्यांना कुठल्याही मूलभूत सुविधा मिळत नाही. आणि आज परिस्थिती अशी आहे की त्या गावात कोणाचेही जर आरोग्य खराब झालं, प्रकृती खराब झाली तर तो व्यक्ती यावल रुग्णालयापर्यंत पोहोचू शकत नाही, कारण की त्या गावातून याय जायला कुठलाही रस्ता नाही. आजपर्यंत परिस्थिती अशी आहे की त्या गावात कुठल्याही सुखसुविधा नाही. म्हणून या समस्यांच्या संदर्भात आम्ही वारंवार गट विकास अधिकारी यांना निवेदन दिले, आंदोलन केले, तरीही त्यांनी जाणीवपूर्वक द्वेष भावनेतून, आज तरी आम्हाला असं वाटतं की द्वेष भावनेतून, कारण की टेंबीकुरण या गावात फक्त दलित समाज, बौद्ध समाज आणि आदिवासी समाज हे दोनच समाज आहेत. त्यानंतर जे धुळेपाडा आहे त्या ठिकाणी फक्त आदिवासी समाज आहे आणि दलित आदिवासी समाजाच्या समस्या असताना सुद्धा गट विकास अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, त्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि त्या मागणीकरता आम्ही यावल तहसीलदारांच्या निदर्शनास या सर्व गोष्टी आणून दिल्या पाहिजे. ज्या तहसीलदार मॅडम आहेत, नाजीरकर मॅडम, त्यांच्या निदर्शनास आम्ही या सर्व गोष्टी आणून देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे.
चलो, ओके, धन्यवाद.